जय श्रीराम, जय जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय, पवनपुत्र हनुमान की जय. सर्वशक्तिमान बजरंगबली हनुमानजींना संकटमोचन म्हणतात, जे त्यांच्या भक्तांचे सर्व भय आणि दुःख दूर करतात. मंगळवारी आणि शनिवारी हनुमानजींच्या पूजेला विशेष महत्त्व मानले जाते. अनेक हनुमान भक्त प्रत्येक शनिवारी न चुकता हनुमानांचे दर्शन घेतात. अनेकदा प्रश्न पडतो, यामागील कारणे काय आहेत? मंगळवारी आणि शनिवारीच हनुमानांची जास्त भक्ती का केली जाते? चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. ज्यांच्या कुंडलीत शनी वक्री आहे किंवा ज्यांना साडेसाती आहे त्यांना हनुमानांची उपासना करण्यास सांगतात. परंतु हनुमानांची उपासना केल्याने शनीचा प्रभाव का कमी होतो याचे नेमके कारण अनेकांना माहीत नाही. तुम्हाला माहिती आहे का की हनुमानांची उपासना पूजा ही शनिवारी किंवा मंगळवारी का करतात? शनिपिडा कमी होण्यासाठी हनुमानांची भक्ती करण्यास का सांगतात? चला तर मग याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर अजूनही तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा. धार्मिक कथानुसार शनिदेवाला रावणाने लंकेत कैद केले होते. याबाबतची कथा जाणून घ्या. रावण रावणाबद्दल तर सर्वांना माहितीच आहे. रावण हे अत्यंत बलशाली आणि महादेवांचे परमभक्त होते. रावणाने महादेवांची खूप तपश्चर्या आणि भक्ती करून महादेवांना प्रसन्न करून घेतले होते आणि त्यांच्याकडून अनेक वरदान घेतले होते. त्यांच्याकडून भेटलेल्या वरदानामुळे रावणाची शक्ती खूप वाढली होती आणि अगदी तिन्ही लोकांवर विजय मिळवण्याचे सामर्थ्य रावणामध्ये होते. त्यातच रावणाला अहंकार झाला होता. रावणाचा एक पुत्र होता मेघराज, इंद्रजित म्हणून पण ओळखले जाते. तर मेघराजाला अमरत्व प्राप्त व्हावे अशी रावणाची इच्छा होती. परंतु रावणाच्या दरबारात असलेल्या एका ज्योतिषांनी त्यांना सांगितलं, तुमच्या पुत्रावर ग्रहांचा दोष आहे. शनीची वक्री दृष्टी असल्यामुळे तुमच्या पुत्राचा मृत्यू होणार आहे, तसेच तुमच्या कुळाचाही सर्वनाश होईल, अशी भविष्यवाणीच त्यांनी केली. त्यावेळेस ती भविष्यवाणी ऐकून रावणाला राग आला आणि रावणाने सर्व सृष्टीची गती थांबवण्या हेतूने सर्व ग्रहांना कैद केले. रावणाने शनिदेवांना देखील कैद केले आणि लंकेमध्ये कैद करून ठेवले. पुढील रामायणाची कथा आपल्याला माहितीच आहे की जेव्हा रावणाने सीता मातेचे अपहरण केले होते तेव्हा प्रभू रामांचे परमभक्त हनुमानजी हे सीतेमातेच्या शोधामध्ये लंकेमध्ये आले. त्यावेळेस हनुमानांनी शनिदेवाला लंकेतून रावणाच्या बंधनातून मुक्त केले.
तेव्हा शनिदेवाने हनुमानांना वचन दिले की माझा अशुभ परिणाम तुझ्या कुठल्याही भक्तांवर कधीही होणार नाही. म्हणूनच शनिवारी मारुतीच्या पूजेस विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार शनिवार हनुमान आणि शनिदेव यांना समर्पित आहे. या दिवशी शनिदेव यांच्या समवेत व्यक्तीने मारुतीची पूजा अवश्य करावी. ज्यांच्या कुंडलीत शनीची साडेसाती किंवा ढय्या आहे त्यांच्यासाठी शनिवारी हनुमानजीची पूजा करणे विशेषतः फायदेशीर मानले जाते. म्हणून शनिवारी हनुमानजींची पूजा केल्याने शनिदोषापासून मुक्तता मिळते आणि जीवनात सुख शांती येते. शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन त्यांची पूजा, अभिषेक आणि उपासना करण्याच्या माध्यमातून लोकांना पुढील लाभ मिळतात. लाभ नंबर एक, शनिग्रहाचे दोष कमी करणे. शनिग्रहाचे दोष काढण्याच्या उद्देशाने लोक हनुमानजींच्या उपासनेचा आश्रय घेतात. शनिग्रहाच्या दोषामुळे आरोग्य, आर्थिक, सामाजिक व व्यावसायिक स्तरावर खूप अडचणी उद्भवतात. हनुमानजींच्या उपासनेमुळे या दोषांच्या परिणामांवर नियंत्रण मिळते आणि अडचणी, त्रास कमी होतात. लाभ नंबर दोन, शनिग्रहाच्या शुभ फलांचा अवलंब. हनुमानजींच्या उपासनेद्वारे शनिग्रहाच्या शुभ फलांचा अवलंब करण्याचा प्रयत्न करता येतो. यामुळे आपल्या आयुष्यात समृद्धी, स्थिरता आणि आरोग्याची प्राप्ती होते. हे पहा, लक्षात घ्या, शनी देवता हे न्यायाची देवता आहेत. ते जेवढे कठोर आहेत, जेवढे दंड देतात तेवढेच शुभ फलही देतात. जर एखाद्या व्यक्तीचे कर्म चांगले नसतील, तो अप्रामाणिक असेल, घरातील वृद्ध लोकांचा तो अपमान करत असेल, आई वडिलांचा अनादर करत असेल, त्या व्यक्तीमध्ये काम, क्रोध आणि अहंकार जास्त असेल, तर अशा वेळी शनी महाराज, शनिदेव त्या व्यक्तीला खूप दंड देतात. अगदी त्यांच्या कर्माची शिक्षा ते भोगायलाच लावतात. परंतु जर आपले कर्म चांगले असतील, आपण आई वडिलांची काळजी घेत असू, त्यांचा आदर करत असू, गरजू लोकांना मदत करत असू आणि विशेषतः हनुमानजींची श्रद्धेने नित्य उपासना पूजा करत असू, तर आपल्याला शनिदेवांचे शुभ आशीर्वाद नक्कीच भेटतात. आणि ते इतके चांगल्या प्रकारे भेटतात की म्हणतात ना की साडेसाती जाताना किंवा ग्रहपीडा, शनिपीडा जाताना खूप चांगलंही करून जाऊ शकतात. अगदी आर्थिक संकट, कर्जबाजारीपणा संपून जाऊ शकतो. आणि तुम्हाला जर तुमचे स्वतःचे घर होण्याचे स्वप्न असेल तर ते देखील या शनिदेवांच्या कृपा आशीर्वादाने होऊ शकतात. फक्त तुमचे कर्म चांगले असले पाहिजेत. पुढील लाभ आहे मानसिक शक्ती आणि धैर्य.
हनुमानजींच्या उपासनेद्वारे साधकाच्या मानसिक शक्ती, धैर्य आणि आत्मविश्वास यामध्ये वाढ होते. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये मानसिक ताणतणाव खूप आहे. डिप्रेशन, अँझायटीचे खूप आपल्याला पेशंट बघायला भेटतात. अशावेळी हनुमानजींची उपासना केल्याने मानसिक शक्ती, धैर्य आणि आत्मविश्वास नक्कीच वाढतो. पुढील लाभ आहे दुर्बलता व भय निवारण. हनुमानजी धैर्य, साहस आणि बलाचे प्रतीक आहेत. त्यांच्या उपासनेद्वारे दुर्बलता, भय आणि नकारात्मक ऊर्जा कमी होते. जर एखाद्याला दृष्ट लागणे, करणी बाधा, भूतपिशाच बाधा यांचा त्रास असेल, नकारात्मक ऊर्जेचा त्रास असेल तर हनुमानजींची उपासना केल्याने नकारात्मक ऊर्जेचा त्रास कमी होतो. या सर्व कारणांमुळे शनिवारी हनुमानजींची पूजा, उपासना, भक्ती करण्यात येत असते. शनिवारी करणाऱ्या उपासनेबद्दल तुम्हाला आता माहिती भेटली आहे. मग आता प्रश्न पडतो की मंगळवारी हनुमानांची पूजा का करतात? यामागे देखील एक पौराणिक कथा आहे, त्याला विशेष असे कारण आहे. धार्मिक मान्यतेनुसार हनुमानजी मंगळाचे स्वामी आहेत आणि या दिवशी त्यांची पूजा केल्याने मंगळ दोष देखील दूर होतो. पण असे का? जाणून घ्या याबाबतची कथा. जेव्हा बाल हनुमानाने चेंडू समजून सूर्याला गिळण्यास ते निघाले तेव्हा सृष्टीचा नाश होईल या भीतीने इंद्राने आपल्या वज्राने हनुमानजींना जखमी केले. यानंतर हनुमानांचे दिव्य पिता पवनदेव संतापले आणि त्यांनी संपूर्ण सृष्टीची हवा थांबविली, ज्यामुळे सर्व प्राणी मरायला लागले. आपली चूक लक्षात आल्यानंतर इंद्रदेवांनी पवनदेवांची माफी मागितली. तेव्हा सर्व देवांनी हनुमानजींना एक वरदान दिले. तेव्हा मंगलदेवांनी सुद्धा हनुमानांना वरदान दिले. मंगलदेव म्हणाले की जो कोणी हनुमानजीची स्तुती करेल त्याला मंगळाच्या नकारात्मक प्रभावांपासून मुक्ती मिळेल. त्यामुळे मंगळवारी हनुमान चालीसा पठणाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. म्हणून मंगळवार आणि शनिवार हनुमानजींची स्तुती करण्यासाठी खास दिवस मानले जातात. या दिवशी संकटांपासून मुक्त होण्यासाठी हनुमान चालिसाचे पठण अवश्य करावे. श्रोते हो, मंगळवार आणि शनिवार या दिवशी हनुमानजींची उपासना करण्यामागील रहस्य, इतिहास काय आहे ते तुम्हाला आता समजलेच असेल. तर यापुढे लक्षात ठेवा, तुम्हाला जर शनिपिडा असेल, मंगळ ग्रहाचा किंवा कुठल्याही ग्रहांचा दोष, नजरबाधा, करणीबाधा, भूतपिशाच बाधा, कसलेही संकट, आर्थिक संकट, मानसिक संकट, शारीरिक त्रास, अनारोग्य असेल तर तुम्ही मंगळवार आणि शनिवारी न चुकता हनुमानजींची भरपूर उपासना करा. अगदी श्रद्धेने हनुमान चालिसाचे पठण करा.
हनुमान चालीसा का वाचावी, त्याचे महत्त्व काय, फायदे काय आहेत याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही बघू शकता. आणि श्रोते हो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? या व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला उपयोगाची वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या आणि त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आध्यात्मिक प्रगतीसाठी अशा अजून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच भेटेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.